नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सुधागड एज्युकेशन सोसायटीचे उच्च माध्यमिक विद्यालय कळंबोली तर्फे इयत्ता बारावी कला व विज्ञान ऑनलाईन मार्गदर्शन वर्गामध्ये तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, भूगोल विषयामध्ये प्रात्यक्षिक हा भाग महत्त्वाचा आहे. सायन्सच्या विषयांमध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायो हे जे विषय आहेत, या विषयांमध्ये ज्या पद्धतीने प्रात्यक्षिक विद्यार्थ्यांना दिलं जातं त्याच पद्धतीने आपल्या भूगोल विषयामध्ये सुद्धा आपल्याला प्रॅक्टिकल्स दिलेले आहेत. याचा अर्थ काय की आपला भूगोल हा विषय शास्त्रीय विषय आहे आणि त्याच्यामुळे भूगोल विषयामध्ये आपल्याला काही प्रात्यक्षिक करायचे आहेत. त्यातलं पहिलं प्रात्यक्षिक आज आपण पाहणार आहोत. या पहिल्या प्रात्यक्षिकासाठी आपल्याला मोबाईलचा वापर करायचा आहे. बालभारती बालभारतीने आपल्याला एक ॲप उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्या ॲपच्या साह्याने आपल्याला सर्वेक्षण करायचं आहे. म्हणजेच सर्वेक्षणाद्वारे माहिती गोळा करणे म्हणजे ॲपच्या साह्याने सर्वेक्षण या ठिकाणी या प्रात्यक्षिकामध्ये, प्रॅक्टिकल्समध्ये आपल्याला करायचं आहे. तर आता हे प्रात्यक्षिक करण्यासाठी, सर्वेक्षण करण्यासाठी आपल्याला अगोदर काय करावं लागेल, तर तुमचा जो काही अँड्रॉइड मोबाईल आहे त्या अँड्रॉइड मोबाईलमध्ये बालभारतीने दिलेलं जे काही ॲप आहे ते ॲप तुम्हाला प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्यावं लागेल. मग प्ले स्टोअर प्ले स्टोअरवर गेल्यानंतर तिथे सर्च बॉक्समध्ये Geo Survey नाव टाईप करून त्या ठिकाणी सर्च करायचं आणि त्यानंतर बालभारती Geo Survey ॲप आपल्याला इथे या ठिकाणी दिसत आहे, बरोबर? तर या पद्धतीने प्ले स्टोअरवरून Geo Survey ॲप डाउनलोड आपल्याला अगोदर करून घ्यावं लागेल या पद्धतीने, बरोबर? त्यानंतर पुढचं पेज या ठिकाणी ॲपचं ओपन होईल, वेगवेगळे ॲप्स आपल्याला त्याच्यामध्ये दिसतील. तर त्यातलं कोणतं ॲप आपल्याला या ठिकाणी डाउनलोड करायचं आहे, इथे दिसतंय बघा या स्क्रीनवर बालभारती Geo Survey हे जे ॲप आहे त्याचं इन्स्टॉलेशन आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये करायचं आहे. या पद्धतीने हे ॲप डाउनलोड केल्यानंतर या ठिकाणी हे ॲप, बालभारतीचं ॲप, Geo Survey app आपल्याला ओपन करायचं आहे. त्याचं इन्स्टॉलेशन पूर्ण होईल आणि इन्स्टॉलेशन पूर्ण झाल्यानंतर हे Geo Survey app आपल्या सर्वेक्षणासाठी त्या ठिकाणी ओपन होईल. या पद्धतीने तुमचा मोबाईलचा जो काही स्क्रीन आहे त्या स्क्रीनवर तुम्हाला या पद्धतीने आयकॉन दिसेल Geo Survey app. इथे आपल्याला स्क्रीनवर दिसतंय Geo Survey app. आता या मोबाईलच्या स्क्रीनवर इथे जवळजवळ दोन ॲप आपल्याला दिसत आहे. बाणाच्या साहाय्याने दाखवलेला हा जो काही ॲप आहे तो आहे विद्यार्थ्यांसाठी Geo Survey app आणि दुसरा ॲप या ठिकाणी आपल्याला दिसतंय जिओ टीचर ॲप. म्हणजे हा जो ॲप आहे हा विद्यार्थ्यांसाठी आहे. विद्यार्थ्यांनी ह्या ॲपच्या साहाय्याने सर्वेक्षण करायचं आणि सर्वेक्षण ज्या पद्धतीने ते करतील, जो डाटा कलेक्शन होईल तो सर्व डाटा या ठिकाणी शिक्षकांकडे असणारं जे काही ॲप आहे त्या ॲपमध्ये आपोआप प्रविष्ट होईल. या पद्धतीने या जिओ टीचर ॲप नुसार शिक्षक तुम्हाला शिक्षक कोड त्या ठिकाणी पाठवणार आहे आणि तो शिक्षक कोड तुमची सर्व माहिती भरल्यानंतर तुम्हाला तुमच्या जिओ सर्वे ॲपमध्ये प्रविष्ट करायचा आहे आणि त्यानंतर मग तुमचं ॲप जे आहे ते सर्वेक्षणासाठी तयार होईल. या पद्धतीने या ठिकाणी आपलं सर्वेक्षणाचं काम आपल्याला पूर्ण करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही Geo Survey app download केल्यानंतर, त्याचं इन्स्टॉलेशन केल्यानंतर जेव्हा तुम्ही ओपन कराल त्यावेळेस तुमच्या मोबाईल स्क्रीनवर या पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला स्क्रीन दिसेल. त्यानंतर पुढचं पेज ओपन होईल आणि ते ओपन झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथे बघा वरती लिहिलंय welcome to Balbharati survey, enter your mobile number किंवा फोन नंबर. इथे तुम्हाला जिओ ॲप सुरू करण्यासाठी तुमचा मोबाईल नंबर जो आहे तो टाकायचा आहे आणि पुढे नेक्स्ट बटनावर त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचं पुढचं पेज ओपन होईल. आता इथे या ठिकाणी जर तुमचा मोबाईल नंबर चुकीचा झाला असेल तर त्या ठिकाणी तुम्ही एडिट करू शकता. इथे एडिटवर क्लिक करा आणि मोबाईल नंबरमध्ये दुरुस्ती करा किंवा जर बरोबर असेल तर ओकेवर क्लिक करून त्या ठिकाणी तुम्हाला इथे नेक्स्ट बटनावर क्लिक करावं लागेल आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या मो ह्या दिलेल्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल. वन टाईम त्या ठिकाणी जो काही नंबर असतो तो त्या ठिकाणी येईल. तो ओ टी पी आलेला नंबर जो आहे तो या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे. त्याचा एस एम एस तुम्हाला येईल, तो नंबर इथे टाकायचा आणि नंतर नेक्स्ट बटनावर त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या पद्धतीने नेक्स्ट बटनावर तुम्ही क्लिक केल्यानंतर काय होणार, मोबाईलला मोबाईलवर पुढचं सर्वेचं ॲप जे आहे, सर्वेचं पेज जे आहे ते ओपन होईल. या पद्धतीने हे पुढचं पेज आलेलं आहे. आता याच्यामध्ये काय करायचं आहे तुम्हाला, स्टुडंट डिटेल्स म्हणजे तुम्हाला तुमचं पूर्ण माहिती या ठिकाणी भरायची आहे. मग त्याचं तुमचं नाव असेल, स्ट्रीम असेल म्हणजे आर्ट्स, कॉमर्स, सायन्स जी काही तुमची स्ट्रीम असेल ती स्ट्रीम तिथे लिहायची. त्यानंतर तुमचं मीडियम जे आहे, माध्यम, ते इंग्लिश असेल, मराठी असेल, हिंदी असेल, ते इथे मीडियम टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा शाळेतला जो काही रोल नंबर आहे तो रोल नंबर या ठिकाणी द्यायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी तुमचा जो काही जीमेल I D आहे तो Gmail I D, email I D जो आहे तो लिहायचा, तुमची डिव्हिजन लिहायची. या पद्धतीने या ठिकाणी ही सर्व प्राथमिक तुमची माहिती जी आहे, वैयक्तिक माहिती, ती या ठिकाणी भरायची आहे. डिव्हिजन लिहिल्यानंतर त्याच्या खाली एक बॉक्स आहे, त्या बॉक्समध्ये तुम्हाला सूचना दिलेली आहे की if you have received teacher code from your teacher, update here, if not available you can update later. याचा अर्थ काय होतो की त्या ठिकाणी टीचरकडून आलेला, शिक्षकांकडून आलेला टीचर कोड जो आहे तो या ठिकाणी तुम्हाला प्रविष्ट करायचा आहे आणि जर तो तुम्हाला मिळालेला नसेल तर तो तुम्ही नंतर टाकून तुमचं ॲप अपडेट करू शकतात. या पद्धतीने खाली टीचर कोड आलेला असेल तर तो टीचर कोड तुम्हाला या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे आणि तो प्रविष्ट केल्यानंतर नेक्स्ट बटनावर क्लिक करा, म्हणजे पुढचं पेज ओपन होईल.
या पद्धतीने हे पुढचं पेज ओपन झालंय. आता इथे बघा, इथे हा टीचर कोड या ठिकाणी टाकलेला आहे. नेक्स्ट बटनावर क्लिक केलंय आणि नेक्स्ट बटनावर क्लिक केलं करून त्या ठिकाणी पुढचं पेज जे ओपन झालेलं आहे त्याच्यामध्ये बघा, इथे टीचर कोड टाकल्यानंतर जेव्हा तुम्ही नेक्स्ट बटनावर क्लिक करता तेव्हा तुमच्या शाळेचं नाव तुम्हाला या ठिकाणी दिसेल. तिथे this is my school तिथल्या बॉक्समध्ये क्लिक करा आणि नेक्स्ट बटनावर क्लिक करून त्या ठिकाणी तुम्हाला पुढचं पेज ओपन होईल या पद्धतीने. आता इथे बघा, एक सूचना आलेली आहे की allow Jio Geo Survey to access photo media and files on your device. आता हे सगळे तुमचे ॲक्सेस जे आहेत ते हे ॲप मागतंय, त्याच्यासाठी अलाउ बटनावर क्लिक करा. म्हणजे जिओ सर्वे ॲपने फोनमधील मागितलेले ॲक्सेस जे आहेत ते अलाउ केल्यानंतर हे ॲप जे आहे ते प्रॅक्टिकलसाठी म्हणजे आपल्या माहिती संकलनासाठी त्या ठिकाणी तयार होणार आहे. या पद्धतीने अलाउ केल्यानंतर तुमचं ॲप जे आहे ते आता सर्वेक्षणासाठी तयार झालेलं आहे. म्हणजे ही ॲप डाउनलोड करून त्याचं इन्स्टॉलेशन करून तुमची माहिती भरून ॲप सर्वेक्षणासाठी रेडी करणे ही पहिली पायरी झाली. ही पहिली प्रोसेस या ठिकाणी आपण पूर्ण केली, बरोबर. आता जेव्हा तुमचं ॲप सर्वेक्षणासाठी तयार असेल त्यावेळेस या पद्धतीने स्क्रीन तुमची त्या ठिकाणी दिसेल. त्याच्यामध्ये तुमचं नाव जे आहे ते या ठिकाणी दिसणार आहे. वरती आहे जॉग्राफी प्रॅक्टिकल नंबर वन. आता इथे काय करायचं आहे, तुम्हाला ॲप सुरू करायचं आहे. हे ॲप सर्वेक्षणासाठी वापरत असताना इथे स्टार्ट वन बटनावर त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी पुढचं पेज ओपन होईल आणि ते ओपन झाल्यानंतर पुन्हा ॲक्सेस मागणार आहे तुमच्या डिव्हाइसचे. आता काय ॲक्सेस मागणार आहे, ते तुमचं लोकेशन मागणार आहे. म्हणजे तुमची जी पी एस सिस्टीम जी आहे ती या सर्वेक्षणासाठी चालू असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. नेट आपल्या मोबाईलमध्ये असणं आवश्यक आहे. नेटच्या साहाय्याने त्या ठिकाणी या सर ॲपद्वारे आपल्याला सगळं डाटा कलेक्शन करायचं आहे, सर्वेक्षण करायचं आहे आणि ते ॲक्सेस जे आहे ते देण्यासाठी आपल्याला पुन्हा अलाउ बटनावर क्लिक करावी लागेल. या पद्धतीने क्लिक केल्यानंतर पुढचं पेज तुमचं सर्वेक्षणासाठी ओपन होईल. आता हे पुढचं जे पेज आहे तिथून आपल्याला सर्वेक्षण करायला सुरुवात करायची आहे. आता हे करत असताना पहिलं जे पेज या ठिकाणी ओपन होणार आहे तिथे आहे नेम ऑफ the respondent, बरोबर. आता तुम्हाला कुटुंबांची माहिती जमा करायची आहे, कुटुंबांचा सर्वे करायचा आहे. आता इथे पहिल्या कुटुंबात गेल्यानंतर जी व्यक्ती तुम्हाला माहिती देणार आहे कुटुंबाची, त्या व्यक्तीचं नाव या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. कुटुंबाची माहिती देणाऱ्या व्यक्तीचे नाव आणि फोन नंबर या ठिकाणी तुम्हाला प्रविष्ट करायचे आहे आणि ते टाकल्यानंतर स्टार्ट बटनावर क्लिक करा, म्हणजे पुढचं पेज त्या ठिकाणी ओपन होईल. ज्या कुटुंबाचं सर्वेक्षण तुम्ही करताय त्या कुटुंबाचं माहिती गोळा करण्यासाठी त्या कुटुंब प्रमुखाचे नाव जे आहे ते तुम्हाला इथे त्या ठिकाणी लिहायचं आहे. कुटुंब प्रमुखाचं नाव लिहून त्यानंतर नेक्स्ट बटनावर त्या ठिकाणी क्लिक करा आणि या पद्धतीने हे नाव लिहून नेक्स्ट बटनावर क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी पुढचं पेज ओपन होणार आहे या पद्धतीने. आता कुटुंब प्रमुख जो आहे तो स्त्री आहे की पुरुष आहे की इतर, इथे तुम्हाला तीन पर्याय दिलेले आहेत. त्यातला जो पर्याय असेल त्या पर्यायावर फक्त क्लिक करायचं आहे. जे अतिशय सोपी अशी ही पद्धत आहे. नेक्स्ट बटनावर क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी पुन्हा पुढचं पेज ओपन होईल, म्हणजे कुटुंबांची पुढची जी माहिती आहे ती आपल्याला भरता येईल. म्हणजे पुढच्या पेजवर तुम्हाला काय करायचं आहे, कुटुंब प्रमुखाचं वय लिहायचं आहे, त्याचं वय काय आहे, जो कुटुंब प्रमुख आहे त्याचं वय तिथे लिहायचं आहे आणि पुन्हा कुटुंबाचे वय लिहून नेक्स्ट बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या पद्धतीने आणखीन पुढचं <coughs> पेज ओपन होईल. आता इथे पुढच्या पेजवर काय आहे तर कुटुंब प्रमुखाने धारण केलेली शैक्षणिक पात्रता, म्हणजे तो सुशिक्षित आहे, अशिक्षित आहे. जर सुशिक्षित असेल तर त्याचं शिक्षण कुठपर्यंत झालेलं आहे त्याची माहिती या ठिकाणी तुम्हाला दाखवायची आहे. प्राथमिकपेक्षा कमी आहे, प्राथमिक पर्यंत शिक्षण आहे, उच्च माध्यमिक किंवा माध्यमिक पदवी घेतलेली आहे किंवा पदव्युत्तर परीक्षा त्याने दिलेल्या आहेत, पदव्युत्तर शिक्षण घेतलेलं आहे, पी एच डी आहे किंवा याच्या व्यतिरिक्त आणखीन काही हायर एज्युकेशन त्याने केलेलं आहे का, त्याची माहिती या ठिकाणी नोंदवून नेक्स्ट बटनावर तुम्हाला त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर मग त्याच्या पुढचं पेज सर्वेक्षणासाठी ओपन होईल. इथे आहे कुटुंब प्रमुखाचा व्यवसाय. आता त्याचा व्यवसाय जो आहे त्याला विचारायचं आणि त्याचा व्यवसाय, तो नोकरी करत असेल, व्यवसाय करत असेल किंवा जे काही काम करत असेल आर्थिक उत्पन्न घेण्यासाठी, तर ते इथे लिहायचं आहे आणि ते लिहून पुन्हा नेक्स्ट बटनावर त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे.
त्यानंतर आणखीन एक पेज या ठिकाणी ओपन होणार आहे, कुटुंब प्रमुख. आता तो जो काही व्यवसाय करतो किंवा कुटुंबातल्या सगळ्या व्यक्ती, इतर ज्या व्यक्ती आहेत त्याही जे काही काम करतात, व्यवसाय करतात, त्यातून त्यांना मिळणारं जे काही आर्थिक उत्पन्न आहे, पूर्ण संप कुटुंबाचं संपूर्ण कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न जे आहे ते उत्पन्नाची नोंद या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे. मग त्यांना विचारायचं, ते विचारल्यानंतर ते आपल्याला सांगतील की माझं उत्पन्न हे आहे. या पद्धतीने इथे जे काही आपल्याला पाच कॉलम दिसत आहे याच्यामध्ये पन्नास लाखां पन्नास हजारपेक्षा कमी, पन्नास हजार एक ते दोन लाखापर्यंतचं उत्पन्न, जे ही जी काही मर्यादा दिलेली आहे त्याच्यामध्ये तो कोणत्या गटात बसतो ते त्याने सांगितलेल्या उत्पन्नावरून आपल्याला लक्षात येतं आणि त्या पद्धतीने इथे क्लिक करून त्या ठिकाणी नेक्स्ट बटनावर पुन्हा क्लिक करायचं आहे. या पद्धतीने त्याच्या पुढचं पेज ओपन होणार आहे. आता कुटुंब प्रमुखाची माहिती घेतल्यानंतर या ठिकाणी आणखीन एक पेज या ठिकाणी ओपन होणार आहे. तर या पेजवर काय करायचं आहे आपल्याला की कुटुंबामध्ये राहणाऱ्या कुटुंब प्रमुखाव्यतिरिक्त इतर जे व्यक्ती आहेत, इतर जे सदस्य आहेत त्यांची माहिती या ठिकाणी भरायची आहे. या पद्धतीने आता इथे ॲड न्यू रो दिलेलं आहे बघा, जे प्रत्येक कुटुंब प्रमुखाची माहिती भरताना इथे आपल्याला ॲड न्यू रो मध्ये क्लिक करावं लागेल. या पद्धतीने कुटुंबात दोन व्यक्ती असतील, चार व्यक्ती असतील, पाच असतील, सात असतील, जेवढ्या व्यक्ती असतील त्या सगळ्या व्यक्तींची या ठिकाणी माहिती भरायची आहे. आता यांची माहिती भरताना पुन्हा त्या सदस्याचं नाव आहे, त्याचं कुटुंब प्रमुखाशी असलेलं नातं, त्याचं लिंग म्हणजे तो स्त्री आहे, पुरुष आहे, त्याचं वय किती आहे, शिक्षण किती झालेलं आहे, त्याचा व्यवसाय काय करतोय तो, या पद्धतीने ही सगळी माहिती या ठिकाणी भरायची आहे. सगळ्या कुटुंबातील व्यक्तींची नावं या ठिकाणी येतील आणि ते माहिती भरल्यानंतर पुन्हा नेक्स्ट बटनावर तुम्हाला त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे, म्हणजे पुढचं पेज ओपन होईल. या पद्धतीने प्रत्येक कुटुंबाची कुटुंबातील व्यक्तीची माहिती भरताना आता कुटुंबातील सदस्याचे नाव, म्हणजे हे जे पेज ओपन झालंय त्याच्या पुढचं, त्याच्यामध्ये इथे लिहिलंय बघा, जया कोण आहे, त्याची पत्नी आहे कुटुंब प्रमुखाची, ती स्त्री आहे, तिचं वय पंचेचाळीस वर्ष आहे. आता तिचं शिक्षण जे आहे, तिचं शिक्षण या ठिकाणी जे झालेलं असेल त्याची नोंद आपल्याला या ठिकाणी करावी लागेल. तिचं माध्यमिकचं शिक्षण झालेलं आहे. ती व्यवसाय काय करते तर ती गृहिणी आहे. या पद्धतीने या ठिकाणी ही सगळी माहिती भरायची आहे. या पद्धतीने आता हे ते वाहतुकीसाठी कोणतं साधन वापरतात, म्हणजे टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, ऑटो रिक्षाचा वापर करत असतील, सायकल वापरत असतील, पायी चालत जात असतील, सार्वजनिक वाहतूक किंवा पब्लिक ट्रान्सपोर्ट जे आहेत त्यांचा वापर करत असतील किंवा इतर प्राणी जे आहेत त्या प्राण्यांचा वाहतुकीसाठी वापर करत असतील. ही सगळी माहिती आता ही सगळी माहिती भरल्यानंतर इथे सेव्ह म्हणून बटन आहे, त्या सेव्ह बटनावर त्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. म्हणजे या पद्धतीने एका कुटुंब कुटुंबातील एका व्यक्तीची माहिती आपण या ठिकाणी भरलेली आहे, कुटुंब सदस्याची माहिती भरलेली आहे. या पद्धतीने जेवढे सदस्य कुटुंबामध्ये असतील त्या प्रत्येकाची माहिती या पद्धतीने आपल्याला भरत भरत जायचं आहे. ॲड न्यू मध्ये म्हणायचं जायचं आणि प्रत्येक कुटुंबाची सदस्याची माहिती भरून ती सेव्ह करायची. म्हणजे या पद्धतीने तुमच्या कुटुंबामध्ये त्या व्यक्तीच्या कुटुंबामध्ये असणारे जे काही सदस्य आहेत त्या सगळ्यांची एकत्रित माहिती या पेजवर आपल्याला दिसेल आणि या पद्धतीने नेक्स्ट बटनावर क्लिक करून पुढचं पेज ओपन करायचं आहे. आता त्याची जी मिळकत आहे, स्थावर मार, मार मालमत्ता आहे किंवा जंगम मालमत्ता ज्याला म्हणतो आपण, त्याची माहिती या ठिकाणी द्यायची आहे. त्याच्यामध्ये तो जे जिथे राहतो ते घर स्वतःचं आहे, भाड्याचं आहे, त्याचबरोबर त्याचं शेत आहे, शेतामध्ये विहीर आहे किंवा त्याचं जे शेत आहे ते गायरान म्हणून आहे की तिथं फळबागा आहेत का, वाडी आहेत का, दुकानं, शॉप, दुकान, शॉप, त्याचं काय जे स्थावर मिळकत असेल त्याची माहिती या ठिकाणी दाखवायची आहे आणि नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं. त्या पद्धतीने पुढचं पेज आणखीन एक ओपन होणार आहे. आता त्याच्या घराचं स्वरूप, तर स्वतःचं घर इथे आपण क्लिक केलेलं आहे. मग ते घर त्याचं स्वरूप काय आहे, कौलारू, पत्र्याचे का झोपडी आहे, स्वतंत्र बंगला आहे की, म्हणजे या पद्धतीने तो बिल्डिंगमध्ये राहत असेल, अपार्टमेंटमध्ये राहत असेल तर त्याचा त्या ठिकाणी फ्लॅट नंबर वगैरे किंवा फ्लॅट आहे तिथं टिक मार्क त्या ठिकाणी करून आपल्याला नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे. या पद्धतीने आणखीन एक पेज ओपन होणार आहे. आता तो कोणत्या कोणत्या गोष्टी आपल्याकडे घरामध्ये आहेत, आता त्याच्याकडे ज्या वस्तू आहेत इतर त्या इथे त्या ठिकाणी त्याची नोंद करायची आहे. ज्या सुविधा त्याने त्याच्याकडे आहेत त्याची नोंद करायची आहे. त्याच्याकडे सायकल आहे का, दोन चाकी म्हणजे टू व्हीलर आहे का, फोर व्हीलर आहे का, रिक्षा, फ्रीज, घरामध्ये वापरत असणाऱ्या ज्या वस्तू आहेत, fridge, T V, radio, A C वगैरे, किंवा पाण्याचा फिल्टर आहे का, वॉशिंग मशीन आहे का, मिक्सर, ग्राइंडर वगैरे, म्हणजे या पद्धतीने ही सगळी माहिती या पेजवर भरायची आणि पुढे त्या ठिकाणी नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे. या पद्धतीने इतर पाळीव प्राणी वगैरे, भांडी घासायचे यंत्र, ट्रॅक्टर, शौचालय आहे का, ट्रॉली आहे का, पाळीव प्राणी कोणकोणते आहेत, गुरे ढोरे, मेंढ्या, शेळ्या, कोंबड्या, बायोगॅस प्रकल्प आहे का, जे याच्यावर फक्त तुम्हाला या बॉक्समध्ये टिक करत जायचं आहे. जी जी साधनं, ज्या ज्या सुविधा त्यांच्याकडे आहेत त्यांची माहिती जमा करण्यासाठी फक्त तुम्हाला दिलेल्या या याच्यामध्ये टिक करून नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे. जे या पद्धतीने पुढचं आणखीन एक पेज या ठिकाणी ओपन होणार आहे. त्या पेजवर काय दिलेलं आहे की आपण सर्वसाधारणपणे वाहतुकीचे कोणते साधन वापरतात, वाहतुकीसाठी ते काय करतात, चारचाकी वापरतात, टू व्हीलर वापरतात, ऑटो रिक्षा वापरतात, काय वापरतात त्याची माहिती या ठिकाणी द्यायची आहे आणि नेक्स्ट बटनावर क्लिक करायचे आहे. या पद्धतीने या पुढचं पेज या ठिकाणी ओपन होईल. आता ते जेवढं काही ट्रान्सपोर्ट करतात या त्यांचं जाणं येणं त्या ठिकाणी होतं, त्याच्यासाठी रोज त्यांना किती खर्च येतो कामाच्या ठिकाणी जाण्यासाठी, स्वतःचं वाहन असेल किंवा इतर सार्वजनिक वाहनाद्वारे जात असतील, पायी चालत जात असतील, ऑटो रिक्षा असेल, तर त्याच्यासाठी येणारा जो काही खर्च आहे तो खर्च या ठिकाणी या बॉक्समध्ये लिहायचा आहे आणि पुन्हा नेक्स्ट बटनावर क्लिक करून पुढचं पेज ओपन करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने हे सर्वेक्षण आपल्याला करायचं आहे आणि इथे शेवटचं पेज या ठिकाणी ओपन होणार आहे. आता या पेजवर काय करायचं आहे तुम्हाला, इथे वरती दिलंय बघा, सेल्फी विथ रिस्पॉन्डंट, म्हणजे तुम्हाला त्या कुटुंबाची माहिती देणारी जी काही व्यक्ती आहे त्या व्यक्तीचा त्या व्यक्तीसोबत तुम्हाला सेल्फी घ्यायचा आहे, फोटो घ्यायचा आहे आणि तो घेतलेला फोटो या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्याच्यासाठी या ठिकाणी हे पेज दिलेलं आहे. इथे फक्त तुम्हाला टिक करायचं आहे टेक सेल्फी विथ रिस्पॉन्डंट. म्हणजे इथे तुम्ही क्लिक केल्यानंतर इथे आपोआप तुमचा कॅमेरा ओपन होणार आहे आणि कॅमेऱ्याच्या साहाय्याने, मोबाईल कॅमेऱ्याच्या साहाय्याने याच पेजवर याचा सेल्फी काढून तो सेल्फी तुम्हाला अपलोड करायचा आहे. सेल्फी घेतल्यानंतर पुन्हा नेक्स्ट बटनावर क्लिक करा आणि ते क्लिक केल्यानंतर या पद्धतीने तुमचं एका कुटुंबाचं सर्वेक्षण पूर्ण होईल. म्हणजे आतापर्यंत एका कुटुंबाचं सर्वेक्षण करण्यासाठी तुम्ही जे जे काही पेजेस त्या ठिकाणी घेतलेले आहेत त्या पेजेसवर असणारी माहिती तुम्ही भरलेली आहे, त्या सर्वांची एकत्रित लिस्ट या ठिकाणी तुमची तयार होईल.
तुम्ही जेव्हा ते सेव्ह कराल त्यावेळेस त्या ठिकाणी ही माहिती तुमच्या मोबाईल ॲपमध्ये सेव्ह होणार आहे. या पद्धतीने या ठिकाणी हे सगळे पेजेस जे आहे, जेवढे प्रश्न आहेत, प्रश्नावली जी आहे त्या प्रश्नावलीमध्ये असणारे प्रश्न, तुम्ही भरलेली सगळी माहिती तुम्हाला या ठिकाणी या ॲपच्या साहाय्याने त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. शिवाय ही भरलेली माहिती शिक्षकांनी दिलेला जो काही कोड आहे त्या कोडच्या साहाय्याने शिक्षकांच्या ॲपमध्येही त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. या पद्धतीने ही सगळी माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला शेवटी काय करायचं आहे, ही माहिती सगळी स्टोअर करायची आहे, म्हणजे सेव्ह करायची आहे, बरोबर. या पद्धतीने हे शेवटचं पेज या ठिकाणी ओपन झाल्यानंतर इथे फिनिश बटन जे आहे या फिनिश बटनावर क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी तुमचं एका कुटुंबाचं सर्वेक्षणाचं काम जे आहे ते पूर्ण होणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने एका कुटुंबाची भरलेली सर्व माहिती आपल्याला शेवटी दिसेल आणि ती तपासून बरोबर आहे की नाही त्याची खात्री करा. असेल तर फिनिश बटनावर क्लिक करा आणि जर नसेल तर ते पेज पुन्हा ओपन करून चुकीची दुरुस्ती करा आणि पुन्हा फिनिश बटनावर क्लिक करा, म्हणजे एका कुटुंबाचं सर्वेक्षण पूर्ण होईल. विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने या ॲपच्या साहाय्याने, जिओ सर्वे ॲपच्या साहाय्याने तुम्हाला तुमच्या जवळपास तुमच्या परिसरामध्ये असणाऱ्या किमान म्हणजे कमीत कमी पंधरा कुटुंबांचं सर्वेक्षण करायचं आहे, सर्वेक्षणाचं कार्य करायचं आहे. आणि अशा पंधरा कुटुंबांचं सर्वेक्षणाचं काम करून तुम्हाला तो डाटा एकत्रित करायचा आहे. आता तो एकत्रित करायचा म्हणजे काय करायचं, तुम्हाला एकत्रित करण्याची गरज नाही. जेव्हा तुम्ही सर्वेक्षण करता त्यावेळेस तुमच्या ॲपमध्येच ही सगळी माहिती एका एक्सेल शीटमध्ये जमा होणार आहे, बरोबर. आणि एक्सेल शीटमध्ये जमा झालेली ही सगळी माहिती त्या ठिकाणी एक्सेल शीट ओपन करून त्याची प्रिंटआउट घ्यायची आणि ती प्रिंटआउट घेतल्यानंतर पंधराच्या पंधरा कुटुंबाचं सर्वेक्षण त्याची माहिती त्या ठिकाणी आपल्याला त्याची प्रिंट मिळेल आणि या पद्धतीने ते प्रिंट म्हणजेच त्या सर्वेक्षणाची हार्ड कॉपी जी आहे ती आपल्याला विषय शिक्षकांकडे दिलेल्या कालावधीमध्ये जमा करायची आहे. या पद्धतीने भूगोल विषयातील बारावी भूगोल विषयातील हे जिओ सर्वे ॲपच्या साहाय्याने तुमचं पहिलं प्रात्यक्षिकचं कार्य तुम्हाला पूर्ण करायचं आहे. मला वाटतं आतापर्यंत हे सर्वेक्षणाचं काम जे आहे त्याची सविस्तर माहिती तुम्हाला मिळालेली असेल आणि या पद्धतीने तुम्हा तुम्ही ते जिओ सर्वे ॲप डाउनलोड करून हे सर्वेक्षण त्या ठिकाणी करायचं आहे. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटूया. धन्यवाद.